तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आमचा नाश्ता इथे झाला, मी देवपूजा इथे केली आणि अं, काय झालं, मम्मी कपडे धुवायला गेली.
निर्म्यात टाकाय गेलती कपडे, तर हिनं काय उद्योग केला वाढ.
हा हा आणि आणि मी काय केलं, सगळं काढलं हो का,
सगळं उद्या करायचं होतं हे, आजच्या दिवस करायचं नव्हतं, उद्याच्याला करायचं होतं.
पण मी काढलं.
ह्या पोरीनं काय केलं, सगळं आता काना कोपऱ्यातलं सगळं कपडे हातच की मग ते थोडीच करणार आहे.
मी मी नाहीतर ही दुर्गा नाही बरं का, मी
आता म्हणलं हिनं सगळ्या पसाऱ्याला हात लावलाच आहे काढायला, तर मग म्हणलं दिवाण सगळं खोलावं आणि दिवाण खोललाय तर जाळ्या मी त्या दिवशीच बघितल्या होत्या, मी एकदा अजून खोलला होता, इतकी घाण झाली ना तरी पाच सहा पाच सहा काय ते चार पाच महिन्याला नीटनाटकं करते. तर म्हणलं आज सगळी साफसफाई करून घ्यावा घराची, फक्त जाळ्या हे काढून आणि उद्या चांगलं धुवून पुसून घ्यावं.
दुर्गाचे कपडे दीदी
तर न लागणारे कपडे सगळे दिवाणात होते.
हा
तर ह्याचं एक ना तसलं रजाई शिवावं म्हणलं, असं नाही का रजाई नाही तर गोदड एखादं शिकवा.
दीदी आजी आजी शिवण.
आज नाही त्या बाया आहेत त्या
हा आणि ह्याच्यात माझ्या दुर्गाचे कपडे लहानपणीची, ओमची आणि दुर्गाची लहानपणी.
काय रो मामा म्हणलं एक एक काम हलकं करा म्हणून त्यासाठी हे कपडे काढलात. म्हणले काय धुवायची काय नाही तर म्हणून सगळे कपडे काढून एक ठिका बांधा म्हणलं. म्हणजे
मम्मीची साडी किती सुंदर होती.
साड्या लय आहेत तिकडं पण आहेत, पण मला घालूच वाटत नाही साड्या, सवय लागली ड्रेस घालायची. ही ड्रेस मला ना ते सगळा जुना झालाय पण
गपस घाण झालंय. इकडे गाडी काढून ठेवली आम्ही, कशी घंजार झाली.
फुटला फाटला. तर ह्याचं एक गोदड सहज होत आणि इकडं पण एक ढिगार आहे, काय अंगाला चिटकत सगळ्या नीट घाला येत नाही.
वाव, ही बघ किती छान साडी. होय मम्मी का ऐक ना, ही ठेवते का म्हणजे असं कधी व्हिडिओ हे बनवायचं म्हणजे ही साडी घालते की मी, छान दिसते, छान दिसते की अगं.
एवढं मोठं कपाट गच भरले कशाला असं छान दिसते, पण ते काय होतं सगळे अंगाला चिटकून बसते, गोळा होते ते सगळे, असं साडी नाही घातल्यासारखं दिसते नाही का.
हा का? हा अगदी आमच्या मिसनी कालच शिकवलाय धडा, ते तसलं काहीतरी ह्या साडीला म्हणते, असं बसलं तरी लय ही.
वेलवेटची काहीतरी म्हणतात दुर्गाचं धर.
हा दुर्गाच्या. हा हे दुर्गाचं लहानपणीच आहे.
तर राधू मला बघा काम करू लागते, कारण हे कपडे काय धुवायचे नाहीत काय नाही. म्हणलं चला काय होतंय त्याला, आज काढून ठिका बाहेर टाकाव आणि जाळ्या हे काढून घ्यावा.
उद्याच्याला धुवा कपडे.
आणि हे नाही धुवायची, बाकीची धुवायची नाही म्हणलं तर एक दिवस लागन सगळे कपडे धुवायला, पप्पाची परत माझी, तुमची नाही तेवढी, तुमची देऊन टाकली जे लागत नाही ते इकडं तिकडं.
हा हा छकुला पण एक दे, एक का दोन दिलेत ना, बरं झालं, छकुला आवडतात ती.
हा राधूची नवी कोरीच कपडे होते घालत नव्हते, दिली मग छकुलीला.
आता ना
केलाय का केलाय का खरं सांग.
अगं चालू आहे की आता.
राहू दे.
मम्मीला वाटलं मी स्टॉपच केलाय हे. आणि इथं मला बघा कुंकू उतले, कुंकू
ह्याची एक उशी तयार होण्यात काहीतरी घालून आपण ह्याला उशी करू एक.
उशी मम्मी इथून उशीला शिवायचं ना, ही हो की डॉल आहे का नाही ह्याच्यातला कापूस त्याच्यात टाकायचा, चांगली होईन की.
ही पण साडी चांगली, ही पण साडी नवीनच आहे,
आणि डॉल तर काय सगळी घाण झाली आहे,
ही नवीन साडी आहे, भारी दिसते घातलं पण घातलं काय मला पप्पाचं नसतं काय असं हे आवडते पण नको का ठेवायची तुला
पप्पा नाहीत घालून देत आपल्याला. मला ठेवू ना, मी थोडीशी मोठी झाल्या.
नवीच या.
पाचवीला तसलं हे असतं का नाही शिक्षक दिन, ती तेव्हा तर त्या दोन साडीतली मी खालची घालणार आहे. मला खालची चांगली वाटते तो किती सर ग.
कशी ती नवीच आहे, दोनदा घातली होती मी.
हम्म.
नवीच आहे, खडं बिड आहेत, ठेवायची हलकी फुलकी आहे.
हा चांगली दिसते. हा हलकी म्हणजे राहू दे कधी म्हणजे असं शूटिंग किती असली तर.
आणि आता उद्या ना मला दिवस अख्खा कपडे धुवायला जाईन, म्हणजे मी पहाट पहाट उठणार, हा पहाट पहाट उठणार.
मी पण आहे की तुझ्यापाशी. उद्याच्याला सोमवार आहे, सुट्टी आम्हाला.
आणि हे गोधड्या काय दोनच आहेत, एक देवानात एक दिवाणात ठेवलं होतं.
होय मम्मी बरं ऐक ना, ही मोठी आहे ही छोटी आहे ना, ही छोटी आहे ना.
उद्या जवळजवळ बारा वाजता मला कपडे धुवायला लागले. हा
हा मग असू दे, चांगली पण आहे माझ्या मापाची पण आहे.
धुवायला काय पटापटा धुवून टाकी, मग वाळायचं टेन्शन आहे म्हणून सगळं भिजायचं ध्यानात
तीच ना. ऊन ऊन तर कधी कधी म्हणजे आजच आहे फक्त. मी असं असं का हात करते.
असं गडवून टाकते, जाऊ तिकडं कुठं झाडं घालत बसायचं.
मी पण घालते. तर स्टॉप करते आता फ्री. ह्या दोन्हीतले ह्या कप्प्यातलं सगळं बघा किती निघलं पसारा. हो का, तिकडं पण आहे, तिथं पण आहे, तो तिथं पण आहे, तिथं नाही बरं का. हे एवढ्यातच आहे इथं. ह्या दोन्हीतलं एवढूशातलंच, अजून तिकडचं दोन राहिल्यात, त्याच्यातलं काढायचंय आणि ही पुसून घ्यायचं, म्हणजे पुसून ह्याच्यातलं घाण आहे ते काढायचं, पुसून द्यायचं. इकडं दोन्ही इकडचं पण काय नाही. या. बघा आता मम्मीने इथले दोन सोप काय म्हणतात ह्याला, हा हा कप्प साफ केलेले आहेत बघा
कप्प पुसून घेतलं, झाडून काढलं, का कोरड्या कपड्याने पुसलं म्हणून आता ओल्या कपड्याने एकदा पुसून घ्यावं आणि मग धुतलेले कपडे जे लागत नाही ते गोधडे ह्यात टाकून दे.
पुसून. हम्म इकडचं काढलं इथं फक्त.
ते पण पुसून काढलं सारं.
होय पण वाटतच नाही का नाही.
ते पांढरं पांढरं डाग नाहीत निघत
हा त्याच्यामुळं ते पांढऱ्या पांढऱ्या डागामुळे मोर आणि हे आहे का नाही असं एका सापटेच निघतच नाही अजिबात.
तरी लय अर्ध अर्ध काढलंय ते. थोडं का म्हणा वाऱ्याने उडून जातात बारकं कण, त्याला काय करायचं मग.
हम्म.
ते ओल्या कापडाने पुसायचं, निघतं लगेच. काय थोडं थोडं राहिलेलं कुठं कुठं जाते उडून.
हा इथं लहानपणीच शेण, लहानपणीच नाही लय दिवस झाले आणलं.
माझं सगळं घरातलं काम आवरून झालंय आणि आता ओमला इथं अभ्यासाला बसवलंय. ओम पण खेळायला गेलता, त्याला बोलवून आणलं आणि लिह म्हणलं पुस्तक सोडवायचंय चार पाच पानं. ओम इकडं बघ, येतंय का लिहायला? हा कधी पाठ करायची? बारा खडे चौदा खडे हाय र. हा बरोबर आहे, लिह अक्षर नीट काढ जरा.
आणि ही सगळ्या घराच्या जाळ्या काढताना बघा इथं बॉलाची वायर हल्ली, ती बल्ब काय लागाना. ह्यांना फोन केला तर ह्यांनी म्हणलं थोडं एडिटिंग करायचं राहिलंय, आल्यानंतर बघतो म्हणलं. सगळं नीटनाटकं केलं, फॅन पण पुसून घेतला. लय जाळ्या झालत्या फॅनला पण, काळं भंगार सगळा फुफुटा बसला होता. सगळं व्यवस्थित करून घेतलं आणि कपडे टाकले तिथं वाळायला. सगळं काढून घर झटकून घेतलं. दिवाण पण सगळा खोलला होता, दिवाण रिकामा केला सगळा.
अभ्यास कोणता आहे?
त्याला आताच बळच खवळून बसवलाय अभ्यासाला. मगाशी तुमच्या घरी आला इकडं ते आणि इकडंच हुडकते त्याला. बघा कसं दिसतंय. आणि इथलं पण सगळं रात्री सगळ्या जाळ्या काढल्या, लय घाण झालं, तर बघू पण वाटत नव्हतं. आता शिक जरा स्वच्छ दिसायला लागलं. म्हणलं उद्या अजून पाणी चालू करून पायपाने पाणी मारावं. इथून तिथून काढलं सगळं. खुर्ची उभा राहिली, झाडूला एक काठी बांधली आणि काढलं सगळं. आणि कपडे एवढे रद्द येतं. ह्याचं आता काहीतरी करायचं, शिवून घ्यायचं. आता उद्याच्याला पाऊस येऊ नाही फक्त. उद्या मला सगळं धुवायला काढायचंय. इकडं सगळं बघा लेपाटे म्हणजे गोदडे, कोणा कोणाकडं गोदडे म्हणतात. आणि रगा हे सगळं काढून ठेवलंय. छोटे छोटे कपडे देवाणातली जे लागतात ते बस बाजूला काढले. म्हटलं धुवायला उद्याच्याला. उद्या पसारा काढायचा सगळा. आणि इकडं माझं सगळं आवरून झालंय. सकाळी भांडी घासली नव्हती, साडेचार वाजता भांडी पण घासून घेतली. दुर्गा आली बाहेरनं, सगळं घाण करून गेली, खराब केले, पाणी सांडले. सकाळी राधूने देवपूजा केली होती. तर आता करायचा स्वयंपाक. आता पार साडेसहा वाजत आल्या, सव्वा सहा वाजून गेल्या. दुर्गा अभ्यास करते बघू, दादागिरी करते सगळ्यांच्या दप्तरा वह्या पुस्तकावर, आहे का नाही? इकडं बघ कसं अक्षर काढले. थांब. चला आता मी इथे स्वयंपाक करून आणि लवकर झोपते. उद्या पण लवकर उठायचं आहे. उद्या मुलांना सुट्टी, सोमवारी बघा घट बसतात, त्याची घटस्थापना, याची सुट्टी आहे. तर कामानिमित्ताने मला लवकर उठायचं आहे. पावसाचं वातावरण असतंय, त्याच्यामुळं जसं लवकर होईल तसं कपडे पण लवकर वाळतात नाही का, त्याच्यामुळं चला स्वयंपाकाचं काहीतरी नियोजन करते, काय भाजी ही करायची.